सोलापूरजवळील उळे गावात एकाच घरात दोन मृतदेह आढळले. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळे गावात 7 जुलै 2025 रोजी पहाटेच्या सुमारास एका घरात दोन मृतदेह आढळून आल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे परिसरात चिंता व्यक्त केली जाते. मृत व्यक्तींची नावे गोपाळ लक्ष्मण गुंड वय 30 आणि गायत्री गोपाळ गुंड वय 22 अशी आहेत. प्राथमिक माहितीनुसार दोघांचा काही महिन्यांपूर्वी विवाह झाला होता. गायत्री यांचा मृतदेह घराच्या एका खोलीत आढळून आला, तर गोपाळ यांचा मृतदेह दुसऱ्या खोलीत आढळला. या घटनेची माहिती गावातील पोलीस पाटील पांडुरंग कुंभार यांनी तात्काळ पोलिसांना दिली. त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले व दोन्ही मृतदेह पुढील तपासासाठी सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. प्राथमिक नोंद सिव्हिल पोलीस चौकीत करण्यात आली आहे. घटनेमागचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलिसांकडून सखोल तपास सुरू असून या प्रकरणातील सर्व शक्यता तपासल्या जात आहेत. सध्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नातेवाईक उपस्थित आहेत.